औषधाविना आरोग्य म्हणजे कोणत्याही प्रकारची औषधं न घेता आपण आपलं आयुष्य कशा पद्धतीनं चांगलं जगू शकतो, आपलं शरीर निरोगी कसं ठेवू शकतो, या संदर्भात मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर माहिती सांगत असताना सगळ्यांना एक विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की थोडं हसत चला, कारण निरोगी राहण्याचा पहिला जर मंत्र काय असेल तर तो हसत राहणे. बरीच लोक हसत नाहीत. एकेकाचं तोंड बघितलं तर असं वाटतं त्याला मुळव्याध आहे की काय कुणास ठाऊक. हा, अहो काय सांगायचं, तोंडच आकसलेलं असं. हसताना सुद्धा किती प्रेशर घेऊन हसतात माहिती का? काय काय तरी ना असं वाटतं लकवा मारल्यासारखं तोंड करतात. हसत राहा, दिल खुलास हसायचं म्हणजे दिल मोकळं होतं, दिलामध्ये ब्लॉकेजेस येत नाही, हे लक्षात ठेवायचं. हसत खेळत आयुष्य किती आहे कुणालाच माहित नाही, कुणाचं जास्त असू शकतंय, कुणाचं कमी असू शकतंय, पण जे मिळालंय ते हसत खेळत घालवलं पाहिजे. टेन्शन प्रत्येकाला आहे, अडचणी प्रत्येकाला आहेत, प्रत्येक प्राण्याला पक्षाला. त्याशिवाय परमेश्वराची आठवण करणार नाही तुम्ही, हे लक्षात घ्या. परमेश्वर असंच तुम्हाला फुकट सगळं देणार नाही, काही ना काहीतरी आठवण तिची काढली पाहिजे का नाही. सगळं चांगलं चांगलं चालायला लागल्यानंतर देवाला विसरून जातील माणसं, म्हणून काही ना काहीतरी त्याची आठवण राहावी म्हणून करत असतात. आणि जशा अडचणी येतील तशी माणसाची प्रगती होत राहते, कारण अडचणी आल्या तर त्याच्यावरती मार्ग काढू शकता, अडचणच आली नाही तर मार्ग काय काढणार आहे तुम्ही. म्हणून मार्ग काढण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला परमेश्वरानं हे सगळं यंत्र षडयंत्र जे काय आहे ते ही सगळी रचना रचलेली असते. म्हणून तुम्हाला सांगतो की अडचण किती येऊ दे त्याला अडचण म्हणायचं नाही, हा प्रगतीचा मार्ग म्हणायचं आणि त्यातून पुढे जायचं. ओके, आजपासून टेन्शन घ्यायचं नाही. प्रत्येकाला टेन्शन आहे. तुम्हाला काय वाटतंय जंगलातले प्राणी काय टेन्शन मध्ये नसतात? वाघाला टेन्शन आहे मला शिकार मिळते का नाही, आणि हरणाला टेन्शन आहे वाघ मला मारू नये म्हणून. बरोबर आहे ना? हरिण पळतंय जीव वाचवण्यासाठी, वाघ पळतो जीव घेण्यासाठी, उपाशी राहू नये म्हणून. काम एकच आहे, बरोबर आहे ना? दुःखाची व्याख्या माहिती आहे का कोणाला? दुःख म्हणजे काय माहिती आहे का? मग ते सगळेजण मान्य कसं करतात? हे काही गोष्टी आता अशा झाल्यात ना, माहिती तरी काहीच नसतंय, खरं मान्य करायचं. मला जरा बीपीची लक्षणं सांगा बरं कोणतरी. बीपीचं लक्षण माहिती आहे का? वाचलंय कुठं? वाचलेलं सांगा, ऐकलेलं नको. ते ऐकून आरती पाठ करतात का नाही, ते वाट पाय सजना आहे तिथं वाट पाय सजना म्हणतात. हा, वाट पाय सजना, तर ते तसं नको आहे, ऐकलेलं नको. प्रत्यक्षात कोणी सांगा, वाचलेलं कोणी आहे का एका पुस्तकात? बाबा मी बीपीची लक्षणं वाचलीत, आहे का?
लक्षणच माहित नाही, काहीच माहित नाही. खरं आम्ही मात्र काय करतो, चला जगाला झालंय, जग करतंय म्हणून आपण करायचं, अशी परिस्थिती झाली. म्हणून विनंती करतो, दुःखाची व्याख्या माहिती नाही, पण दुःख मात्र प्रत्येक जण साजरं करत बसतोय. मी सांगू का तुम्हाला काही गोष्टी? एक गोष्ट सांगतो, एक उदाहरण देतो. आपण गाडी घेतली, आपल्याला आनंद झाला का दुःख झालं? बोला जरा, रिस्पॉन्स द्या. आपण गाडी घेतली, आपल्याला आनंद झाला का दुःख झालं? आणि शेजाऱ्यांना मात्र घटना तीच, शेजाऱ्यांना वाईट वाटलं, दुःख झालं शेजाऱ्यांना, काय त्यानं गाडी घेतलं म्हणून. हळदी कुंकवाला ते बायका बोलवतात ना, महिला वर्ग, बोलवायचं नाही अजिबात. हा, गाडी घेतली की तुम्हाला सांगतो मित्रांनो, गाडी घ्या कुठली, किती भारीतली घ्या, पूजायला कुठेतरी मंदिराच्या दारात न्यायचं, आपण नमस्कार करायचं, स्टार्टर मारायचं, निघून जायचं. या हळदी कुंकूला बोलवतात का नाही हे दाखवायचं असतंय बघा, महिलेला घरातले आपल्या दाखवायचं असतंय शेजापाजारच्या बायकांना. ती येताना हळदी कुंकू लावताना सरळ लावत नाही, ती म्हणते ह्याच्या गाडीचा एकदा कधीतरी ऍक्सिडेंट व्हावा असं करावं तसं, असं करत ती मनातल्या मनात म्हणत असते ती, हिची गाडी पेटावी एवढी, हिची गाडी कुठेतरी धडकावी, हिची गाडी बँकेनं ओढून न्यावी, असं करत करत ती पाच टिकल्याला पाच प्रकार बोलत असते. म्हणून अजिबात बोलायचं नाही, बरोबर आहे ना? पाच नाही एकीला सुद्धा बोलवायचं नाही, आपण बसायचं आणि सुटायचं, आहे का नाही? विनंती करतो, हसत खेळत आनंदात आयुष्य जगायचं. आयुष्य परत परत नाही. या देहात परत यायला आपल्याला चान्स आहे का? कोण आलं का परत? देवाधिकांनी पण समाधी घेतल्या, परत त्याच देहात आले का परत? स्वामी समर्थ महाराज आले का परत त्याच देहात? कुणालाच नाही, देवाधिकांना अधिकार नाही. तुम्ही आम्ही कोण आहे? सर्वसामान्य लोक आहे. एकदा इथनं गेलं की गेलं. बरं, मागचा जन्म कुणाला आठवतोय का? किंवा पुढं कोणता जन्म मिळणार आहे माहिती आहे का? पण हा जन्म माहिती आहे का नाही? मग ह्या जन्मात आनंदात जगायला काय बिघडतंय? हे प्रत्येक जण सासू सुनेला बडबडत असते, सून सासूला बडबडत असते, हेच चाललेलं असते. ही सासू फिरायला जाते ना बागेत, मला वाटतं गुडघे दुखी तिला तिथंच ठेवावी देवानं. जातीने सुनेचं सांगत बसती गावाला, म्हणजे घरातलं सगळं चव्हाट्यावर मांडत बसायचं. काय बाई सून का नाही अशीच आहे बघ. कोल्हापूरची भाषा चालते ना जरा, हा हा भाषा कोल्हापूरची हेच आहे हो. म्हणून तुम्हाला सांगतो, हसत खेळत आनंदात आयुष्य जगायचं. ह्या लिपस्टिक लावणाऱ्या मुली तर काय हसतच नाही, आणि हसल्या तर समोरच्याचा गैरसमजच. हसताना सुद्धा <laughs> काय देती कुणास ठाऊक, काय करती, त्याचा काय ढपला बिपला पडतो का, त्याचा काय टवका उडतो का हसल्यानंतर? हसत नाहीत अजिबात. हा, आणि बर्गर खाताना असं मोठं जबडा पसरतात बघा, मगरीसारखा बाक, आणि ती मिवणी बिवणी बाहेर येते का नाही ते सुद्धा करून असं करून खायचं असतात. पालीसारखी जीभ बाहेर काढतात ते सरड्यासारखी.
तर हे लक्षात ठेवा. मी पुण्यामध्ये एका लग्नाला गेलो होतो. ऍक्च्युली मी मुलीच्या बाजूने होतो, कारण मी मुलाला गिफ्ट देऊन आलो. प्रेझेंट नेलं होतं ते मुलाला दिलं. मुलाचं धाडसच हो. ही मुलगी 150 किलोची, दांडगीच्या दांडगी, आणि हे फाकूळ असलं मराई टेकलेलं. मी त्याचं कौतुक केलं, म्हटलं अरे एवढं मोठं जनावर अंगावर घ्यायची तुला धाडसच तुझं की रे बाबा. मग ह्याला आपला हार घालताना मित्रांनी चूट दिशी उचलला, तिला उचलायला कोण नाही. ते मामाला विचारलं, मामा कुठे गेला? मामा, मुलीचे मामा कुठे आहेत? मुलीचा मामा म्हणला मला मुळव्याध आहे, मी काय उचलू शकत नाही. ह्या सगळ्या पुड्याच बाहेर आल्या असत्या, काय सांगायचं. कारण त्याला माहिती होतं हे जनावर काय हलकं नाही, असलं जे असलं. चालताना मुस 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 करत होतं, ते फेऱ्या घालताना काय करायचंय हे पाठीमागं अस्वल लागल्यासारखं त्याला वाटलं असेल, मला वाटलं. म्हणून मी त्याला आपलं गिफ्ट दिली. बाबा म्हणलं तुझं धाडस आहे, घे म्हणलं, तिला आणलं की तू घे आणि सुखी राहता. हे काय करायचं, पिझ्झा बर्गर खाऊन काय चांगलं आहे. हे मम्मी जन्माला आल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी साहेब झाल्यात बघा. आमच्या वेळेस आई होती ना, मारून जेवायला घालायची, मारून भाकरी बिकरी घालायची असली दुकानातलं काही खायला, किराणा माला दुकानात त्यावेळेस आमच्या वेळेस काय हो, पेपरमिंटची गोळी, लेमनची गोळी, त्याच्यापेक्षा जास्त खाऊ नव्हता. आता काय सांगायचं काय काय मिळतंय. आमच्या वेळेस फक्त ते, आणि ते जरी मागितलं तरी आमची आई हाणायची, सुट्टी नाही, धुलाईच असायची. आमच्या आईलाही मारायची. आणि हे सर्दी खोकल्यानं माणसं मरतात ना, हे आम्हाला आता 4 वर्षापूर्वी कळालं साहेब. त्याच्या अगोदर आम्हाला माहितीच नव्हती की सर्दी खोकल्यानं माणसं मरतात. आम्ही तर शाळेत काय सांगायचं, खेडेगावातलं आयुष्य आमचं, मातीत खेळणं, म्हशीच्या मागणं पळणं, म्हशी आंघोळ करतात त्यातच आंघोळ करणं, म्हशी पाणी पितात त्यातच आपण पण पिणं, हे आमचं लहानपण होतं. चुकून माकून काय आगावपणा केला, आईने एक सपाटा लावला की नाकातला शेंबूड इकडंच, ते असा पुसायचं आणि शाळेला जायचं. ते शाळेला जाताना त्याच्यावर धूळ बसून बसून एवढं काळं झालेलं असायचं, असं पुसून असं पुसून हे सगळं काळंच असायचं हाताचं. मामाच्या गावाला गेलं तरी दारातच आई आमची म्हणाय शेंबूड काढ शेंबूड काढ म्हणलं की खर्रकन शिंकरायचं, मामाच्या दारात टाकायचं, मामाच्या चौकटीला हात पुसायचा, आत जायचं. हे आम्ही दिवस मास्तर शाळेत नसले की आम्ही हे पुसायचं, स्वच्छ करायचं आणि सगळेजण 4-5 मित्र आम्ही असं उभा राहून नाकातलं, कारण नाक सदा कदा लिपलेली शेंबडानं पूर्ण पॅकच, आणि ते असं मग हु, हु, हु करून बाहेर काढायचं, ते ओटावरून असं गुदगुदी करत यायचं, एवढं भारी वाटायचं ना, असं पडणार इतक्या फरकन वाढायचं आणि ते गिळायचं न चावता. <laughs> हे आमचं बालपण होतं. अहो, जून महिन्यात घेतलेली शाळेतली चड्डी आणि शर्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत फाटलेलं असायचं पाठीमाग. हा, आम्हाला वाढत्या अंगाला लूज कपडे असायचे. आता आहे का? आता फिटिंग मध्ये लागतात. वाढत्या अंगाला आमच्या एकच, कारण वर्षात एकच खाकी चड्डी पांढरा शर्ट शाळेला जायला तेच मिळायचं. 15 ऑगस्टला आम्ही ते ठिगाळ लावून जायचं. आमची आजी गोदडी शिवता शिवता त्यातलंच लाल कापड काढायची, चिटकवायचं, आम्ही तो लाल दिवा मिरवत मिरवत शाळेला जायचं. म्हणून आम्हाला शिक्षणाचं महत्व. आता आठवड्यातून 3 ड्रेस आहेत. आता मम्मीचं तरी काय बघायलाच नको. मम्मी तरी काय ड्रेसवर होती तर ठीक होती, आता जीन्स मध्ये मम्मी आली, मॉम आली, मॉम, मम्मीची मॉम झाली, जीन्स मध्ये आली. काय सांगायचे? बरोबर आहे ना? पटतंय ना माझं तुम्हाला? नाही पटलं तर सांगा, मी तुम्हाला पटवून देईन. ही मम्मी काय करते माहितीये का? लहान मुलाला शाळेला घालवायचं असेल ना, ते लहान मुलं असतंय त्याला आपलं ते तिनं स्पंजच ठेवलाय, कापूस, तो स्पंज असं त्या पावडरच्या डब्यात बुडी तिने ठाप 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 तोंडावर मारती त्याच्या, आणि त्याला म्हण दप्तर अडकून त्याला म्हणते बेटा 2च मिनिट हा, आणि स्वतः मात्र असं करते आरशात बघून. ती लिपस्टिक लावून स्वतःला असं का करतात? साडी नेसती किती बघती, किती बघायचं, त्याला काय प्रमाणच नाही. म्हणजे असं कसं साडी नेसतात? आमच्या आजी तरी बघायला पाहिजे. ते तो मी नव्हेच नाटकामध्ये कसं होतं ते प्रभाकर फणसीकर, तसं आज जाई तर लुगडं नेसून बाहेर यायची. एवढं फास्ट होतं. आणि मेकअप वगैरे काहीच नाही. आम्हाला तर मेकअप म्हणला तर डोक्याला तेल लावायचं, त्याचाच हात तोंडावर फिरवायचा, झाला मेकअप आमचा. चकचकीत चमकायला लागायचं तोंड. आणि मास्तराचा मार खाऊन हे आणि चमकलेलं ते आणि वेगळंच असायचं. हेच मेकअप होता आमचा. हे असं आम्ही आयुष्य जगलोय. म्हणून विनंती करतो, आम्ही निरोगी राहिलोय, आताची मुलं सुद्धा निरोगी राहावीत असं फार वाटतंय मला. कारण हल्ली जर बघितलं, मुलांपासून जर तसं विचार केला, मागं माझ्याकडं 2 महिन्याचं बाळ आलं होतं पुण्यामध्ये, ज्याला कॅन्सर झाला होता. कोण जबाबदार याला हो? त्यानं काय व्यसन केलंय का त्या मुलानं? कुठं दारू पिलं का? कुठं मावा खाल्ला का? कुठं गुटखा खाल्ला का? पण मेंदूला लागून गाठ आली होती आणि डॉक्टरनी सांगितलं ऑपरेशन करतानाच बाळ मरणार. ऑपरेशन 2 महिन्या बाळाचं ऑपरेशन करणार काय? ते माझ्याकडे घेऊन आले होते, काय करता येईल का म्हणून. काही करता येत नाही, लक्षात घ्या. ही चूक कुणाची? आई वडील IT park मध्ये काम करणार, घर घेणार, फॅमिली प्लॅनिंग करणार, त्यानुसार मुलं जन्माला घालणार, मुलं जन्माला घालण्यासाठी औषध खाणार, मुलं सुद्धा अहो आमच्या वेळेस आता काय सांगायचं, माझ्या वडिलांचा 21वा नंबर.
मी आमच्या आजाला म्हणलं काय त्यावेळेस का लॉकडाऊन होतं का म्हणलं, काय काम नव्हतं का तुला? अरे 21 पोरं जन्माला घालायची बाई काय म्हणाल म्हणलं म्हातारी, ती बी कणकणीत. आणि म्हातारा आमचं 113 वर्षाचं होऊन मेलं, आमचा आजोबा 113 वर्षाचं असताना मेलं आणि 113 वर्षापर्यंत जोर बैठका मारत होते, 113 वर्षाचं होईपर्यंत असं सगळं होतं. आता काय सांगायचं, हे लय अवघड झालंय साहेब, लय डेंजर परिस्थिती आहे. म्हणून विनंती करतो तुम्हाला की मुलाबाळांच्याकडे हे प्लॅनिंग करून मुलं जन्माला घालण्यासाठी औषध पहिल्या महिन्यापासून सुरू झाली औषधं, इंजेक्शन, गोळ्या, सलाईन, काय काय खाता पिता, काय काय करता. मला असं वाटतंय ना की सगळं नॅचरल असावं, नॅचरल असावं. व्यायाम केला पाहिजे, व्यायाम करत नाहीत. आहार घेतला पाहिजे, आहार घेत नाहीत. ही डाएट करतात का नाही, देवाने एवढी चटाटा उचलावीत बघा ह्यासनी. मी हे खात नाही, मी ते खात नाही, मी ही मरावीत मरावीत, हे धरतीवर जरा ओझं कमी व्हावं. काय तर सगळं खाल्लं पिलं पाहिजे. पंचपक्वानाची थाळी मनुष्य प्राण्याला दिले, गप गिळावं का नाही ना चावून? हे म्हणते मी हेच खात नाही, तेलकट खात नाही, तिखट खात नाही, आंबट. अरे मग खाणार काय? बायको परेशान, याला रोज घालायचं काय? महिलांना माता भगिनी नाही का हात जोडून विचारतो रोज तुम्हाला एक प्रश्न आहे की नाही, आज भाजी काय करायची? कारण हे जनावर काय चरल माहित नाही, ह्याला काय करून घालायचं? हे केलं की म्हणते हे कशाला केलं, ते केलं तर म्हणते ते कशा, मग असल्याला काय घालायचं? बाजारात सुद्धा बाई विचारत पडते काय घ्यायचं, कारण हे काय खाईल काय माहित नाही. तर पाया पडतो तुमच्या सगळ्यांच्या, विनंती करतो, हे बघा फक्त शंका खाऊ नका, बाकी सगळं खाल्लं तर चालतंय. हे शंका लय बेकार बघा, शंका संशय, संशयानं घर चांगलं संसार मोडल्यात संशयानं. म्हणून विनंती करतो शंका घ्यायची नाही. आलं की डोळे झाकून दणकायचं. आमची आजी तर आम्हाला शिव्या घालून म्हणायची, साल्या म्हणायची तुला लोखंडाचे चणे घातले तरी तुला पचले पाहिजेत. हे आज आपण कुठं आहे, हेच खात नाही, ते पचत नाही, असं आहे तसं आहे, अमुक तमुक, काही करायचं नाही. आजपासून डोक्यातनं सगळं काढायचं. तुम्ही हे व्याख्यान ऐकायला आलाय, ह्याच्या पाठीमाग काहीतरी हेतू आहे की नाही? म्हणजे तुम्हाला असं वाटतं ना की आजार पवारा काय होऊ नये, आपण निरोगी राहावं, वाटतंय का नाही सगळ्यांना? वाटतंय का नाही? जरा हात वरती करा बघू सगळे, वाटत असेल तर आजारांना टाटा बाय बाय करा बघू जरा. चला लग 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 लग, ओके. तर कसं आहे माहितीये का, आजारी आपण जे आजार होतात ना आपल्याला, ह्याला सगळ्यात जबाबदार आहे ते आपले विचार. सारखं नुसतं म्हणायचं मला काय झालं तर, मला काय झालं तर, मला काय, काय ना काहीतरी होत राहतंय. मग मेंदू हा शरीराचा मालक आहे. मेंदूत जसे विचार असतील तसं शरीर वागायला लागतंय.
राग येतो तुम्हाला, काय येतो? मेंदू आज्ञा देतो. रडायला येतं, मनाला वाईट वाटलं, मेंदू लगेच आज्ञा देतो डोळ्यांना, रड, पाणी काढ, चालू होतं, वाईट वाटायला लागतं. कोण सांगतं हे सगळं? रस्त्यात खड्डा आहे, बाजून जा, कोण सांगतं? मेंदू सांगतो. तसं जर मेंदूने सांगितलं तुला आजार आहेत, जरा जपून राहा, 100% तुमच्या शरीर आजाराने भरणार आणि मग तुम्ही जपून राहायला चालू करताय आणि भीत्यापाठी ब्रह्मराक्षस लागतो बघा. मग म्हणून आजपासून भ्यायचं नाही, पाया पडतो. हिंमत आहे तर किंमत आहे, हिंमत नाही तर किंमत नाही, बरोबर आहे ना? म्हणून हिमतीनं जगायचं, किमतीनं जगायचं. किंमत पाहिजे शेवटपर्यंत, शेवटपर्यंत किंमत असली पाहिजे. हे महिलांना तरी माता भगिनींना मी पाया पडतो तुमच्या. हे बघा, एखादा पुरुष अंथरुणाला खिळून राहिला, बाई कसं पण करून वडून ताणून का असं त्याला आंघोळ घालते, काहीतरी खाया प्यायला नेते, बाथरूमला नेते. एखादी बाई जर समजा अंथरुणाला खिळून राहिली तर त्याच्यापेक्षा तिनं डोळे मिटावे कायमचे. त्याच्यासारखं पाप नाही बघा, दुसरं वाईट काय नाही. कारण प्रत्येक जण मरणाची वाट बघत बसते, प्रत्येक जण. आणि महिलेला काही करता पण येत नाही, वडून ताणून पुरुष करत नाही तेवढं. त्यामुळे त्याच्यापेक्षा तुम्हाला विनंती करतो, साधा सोपा मार्ग, दुनियेत जे व्हायचं आहे ते होणारच. कोरोना नको म्हणलं तरी कोरोना आला, नको म्हणलं तरी तो गेला की नाही का थांबला. संकट येतील, निघून जातील. तुम्ही आम्ही नशिबान आहोत की त्यातनं बाहेर पडलोय, जगलोय, बरोबर आहे ना? मग आता तरी आनंदानं जगलो पाहिजे, हसत खेळत राहिलो पाहिजे. हे हसायला काय होतं माणसाची मला कळत नाही खरंच की. रस्त्यानं दोन म्हशी निघाल्यात नाही हसत्यात, कधी ऐकलंय का? <laughs> पण हे काय सांगायचं, मनुष्य प्राण्याला हसण्याची कला दिली देवानं, पण हसायला मात्र आता बघत नाही. ज्याच्या त्याच्या तोंडावरती बघितलं तर प्रश्नचिन्ह दिसते, क्वेश्चन मार्क आहेच. कशाचा आहे महिलांना तर एका एका माहितीच नसते की काय कशाची भीती वाटते, पण भीती मात्र वाटत असते, बरोबर आहे ना? अनामिक भीती वगैरे. हे पुरुष सुद्धा डिप्रेशन मध्ये चाललेले आहेत, पुरुषांच्या मध्ये सुद्धा डिप्रेशन येते. बरीच लोक माझ्याकडे येतात, मला म्हणतात काय साहेब आता संसारात राम नाही राहिला. म्हणजे मला समजलंच नाही, संसारात राम नाही. नाही पहिल्यासारखं आता कसं आहे की संसारातलं सुख घेता येत नाही आणि काय आता मेलेलंच बरं, कशाला डिप्रेशन मध्ये जाता. अहो डिप्रेशन मध्ये गेल्यामुळे जास्त होतंय. संसारातलं सुख घेणं हे कॉन्फिडन्स वरती अवलंबून असतंय. तुमचा कॉन्फिडन्स लूज झाला की सगळी सूत्र लूज पडायला लागतात, आणि कॉन्फिडन्स तुमच्याकडे असेल तर सगळी व्यवस्थित सगळ्या गोष्टी होतात. फक्त कॉन्फिडन्स लूज करून देऊ नका, विनंती करतो तुम्हाला. तुम्ही लाईन उभं राहा, मी पाया पडतो सगळ्यांच्या, तुमच्या पण माता भगिनींना पाया पडतो. तर आजपासून हसत खेळत आनंदात जगायचं, कधी नंबर लागेल काही माहित नाही. त्यामुळे आजपासून हसत राहणे, आनंदात राहणे. मी एकदा एका कार्यक्रमाला गेलो होतो, महिलांचा कार्यक्रम होता. सगळ्या महिला हसत होत्या, एवढ्या हसत होत्या की काय विचारायची सोय नाही. खदा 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 एक बाई तर अशी ते खुर्चीवर दुसऱ्या बाईच्या अंगावर पडून हसालती, जाडच्या जाड धाप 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 हसालती. आणि एक बाई होती ती हसतच नव्हती. काय केलं ना हसना. मी म्हणलं एवढे सगळे हसतात, ह्या बाईला काय झालं असेल? बोलता बोलता माझ्या मनात या लागलो, ही बाई का हसत नाही, ही बाई का हसत नाही. शेवटी वैतागून मी तिला विचारलं, म्हणलं ताई एवढे सगळे हसतात, म्हणलं तुम्हाला काय झालं, तुम्ही का हसत नाही? ती म्हणली काय हसायचंय, तुमचं तोंड माझ्या सासूसारखं दिसतंय. आता त्यात मी काय करू म्हणलं, काय हसायचंय म्हणजे तुमचं तोंड माझ्या सासूसारखं दिसतंय. तर असं असतंय नवरा बायकोचं नातं किती प्रेमाचं असतंय, पण कायम बघा बायको नवऱ्याला नावं ठेवते, आमच्या ह्यासनी कोण पण गंडवून जाईल, आमचे हे असेच आहेत, आमचे हे तसेच आहेत, गावाला मदत करतील आमचे हे. बघा बायकोकडे कधी बघणार नाही, बायकोला विचारणार नाहीत आजारी पडलं काय झालं तर, गावाला बघायला जातील. हा, हे प्रत्येक बाईचं मत असतंय. आणि प्रत्येक पुरुषाचं मत काय असतंय, काय आता 25 वर्षापूर्वीची चूक अजून बघतोय, <laughs> काय करायचं, सहन करायला लागतंय. तर एकमेकाला नावं ठेवू नका, एकमेकांवर प्रेम करा. मला माहिती आहे बऱ्याच पुरुषांचं असं मत असतंय की हे साहेब माझ्या बायकोचं माझ्यावर खूप प्रेम आहे, गैरसमजातात. हा नाही, खरंच आहे, किती प्रेम असलं तुम्हाला सांगा मित्रांनो, माझ्या बायको सकटच त्यात आहे, नाही तर माझी बायको सोडून असं नाही, माझी बायको पण त्यातच आहे. किती प्रेम असलं, किती काय असलं तर बाई बघा आपण मेल्यावर अर्ध्या तासाच्या पुढे रडत नाही. आणि माझं पटत नसलं तर मरून बघा, अर्ध्या तासाच्या पुढे, अर्ध्या तासानं फक्त पदर आडवा लावून कोण कोण आल्या, कोण कोण आल्यात, कोण कोण आल्यात, कोण आल्यात, ही राहिली वाटतं अजून, अजून कशी काय आली नाही. काय काय बायका तर मनातल्या मनात गाणं गुणगुणत आणि ते साला ते पूर्वीच्या बायकांचं एक मला समजलं नाही, कुणी स्वर काढला तो कुणास ठाऊक. खरंच की रडताना बघा की गल्लीच्या टोकासनं वयस्कर बायका ज्या असतात ना, ते रडत येतात, ये माझ्या गाणं म्हणल्यासारखं असतं ते.
<laughs> लय भारी असतं ते. आणि त्यात ती शेजारी बसलेली बाई असते का नाही, ती कायम तिला म्हणतात गप रड ग गप. आता गप कसं रडायचं? समोर बसलेली असते ती म्हणते तोंडानं सांग, तोंडानं बोल, तोंड. मग कशानं बोलत होती ती? तोंडानंच बोलत होती ना. हे काय मला समजलंच नाही, असं असतंय. आणि काही जरी झालं तर बाई उपाशी मरत नाही. तुम्हाला पोचवून आल्याबरोबर शेजारच्या बाई फक्त वाट बघते कधी म्हणते ती. पोराकडे बघून दोन घास खा म्हणलं की एवढा भात खाते, हायगे करत नाही, आमटी मागून मागून घेते. आणि ह्या कार्यकर्त्यांचं तर काय वेगळंच आहे. किती बायको देखणी असू दे, टू व्हीलरवर मागं बसलेली असते की नाही, जाता जाता काळं बेरं नकटं सकटं दिसलं तरी हळूच टरक्या डोळ्यानं बघ. शेजारच्या बाईनं भाजी दिलेली ह्याला लय कौतुक बघा. हे काय त्या बाईच्या हाताला चव आहे म्हणते, रोज करून घालते, तिचं एकदा तरी कौतुक कर. हा मी करतो बाबा, मी घरात गेलो म्हणते फक्त कुणी दिले का बघतोय अगोदर, नाही तर मी मेलोच. <laughs> कुणी दिले का बघायचं, म्हणाय काय तुझ्या हाताला चव आहे, एक नंबर. आपल्याला माहिती येत नाही खरं म्हणायचं. रोज बघा वेगवेगळं काहीतरी करून खायला घालतात, आहे करत नाहीत. आणि आपण पण म्हणायचं, आता आपल्याला माहिती आहे की आपलं जनावर चंदीगड पुढं आलंय, छप्पर उडालंय, तरी म्हणायचं काय भारी दिसताय तुम्ही, लगेच बघा पोटात ओढतंय असं, लगेच असं उभारते. तर बोलायला काय जातंय? किती महिला आपल्या नवऱ्याला I love you म्हणतात, म्हणत नाही, म्हणायला बघत नाहीत बघा. आणि ही पण काय मंडळ सांगायलाच नको. बायको मेल्यानंतर आता कसं, आता कसं, मित्र म्हणला का नाही माझ्या ओळखीतले काय गप बसलं लगेच तोंड बंद करतात. तर विनंती करतो सगळ्यांना, हसत खेळत आनंदात आयुष्य जगायचं. आयुष्य परत परत नाही बघा, गेलेला मिनिट गेलेला दिवस, किती तुमच्याकडे पैसे असले तरी तुम्ही परत आणू शकत नाही.